गोड काही खायचं म्हटलं की वेळ फार लागतो आणि आपण ते करायचा कंटाळा करतो. आजच्या 4 रेसिपी अशा आहेत की पटकन होणारे आहेत आणि सगळ्यांना आवडणारे आहेत. तर सण समारंभ असो किंवा कोणी पाहुणे आल्यास गोडाचा पदार्थ नक्कीच होतो किंवा एखाद्याला गोड खायची इच्छासुद्धा असतो, त्यावेळेस या पद्धतीचे तुम्ही 4 प्रकार गोडाचे करून खाऊ शकता, प्रत्येक वेळेस एक वेगवेगळा. चला तर मग साध्या सोप्या पद्धतीचे हे 4 प्रकार गोडाचे कसं करायचं ते पाहूया. पहिला आपला गोडाचा पदार्थ आहे रव्याचा शिरा. तर तुम्ही म्हणताल रव्याचा शिरा तर साधा सोपा आहे, पण रव्याचा शिरा करते वेळेस काही टिप्स जर तुम्ही लक्षात ठेवताल तर नेहमीच्या शिऱ्यापेक्षा दुप्पट फुलतो आणि चवसुद्धा छान होतो. तर इथे मी 1 कप रवा आणि त्याचबरोबर 1 कप इतकं साखर, त्याच कपने 1 कप इतकं तूप घेतलेलं आहे. तर हे तिन्ही प्रमाण मी सारखं ठेवलेलं आहे. आणि त्याचबरोबर आता कढईमध्ये मी इथे तूप टाकून घेत आहे आणि तूप टाकून घेतल्यानंतर थोडंसं तूप मी यामध्ये शिल्लक ठेवलेलं आहे, ते का पुढे सांगेनच. तर या ठिकाणी आता तूप छान गरम होऊ द्यायचं आहे, त्यानंतरच आपल्याला रवा टाकायचा आहे, म्हणजेच रवा छान फुलतो. कमी गॅसवर रवा जे आहे हलकंसं रंग चेंज होईपर्यंत आपल्याला बदलून घ्यायचा आहे. जर रंग चेंज न होता तुम्ही जर यामध्ये दूध पाणी काही टाकताल तर रव्याच्या शिऱ्याचं चव येणार नाही. त्यासाठी या पद्धतीने रव्याचा शिरा एकदा नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता इथे मी त्याच कपने 3 कप इतकं दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर दुधाऐवजी तुम्ही पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. आता दूध गरम होईपर्यंत आपण रवा भाजून घेऊया. मी इथे गॅसचा फ्लेम कमी करून रवा भाजून घेत आहे. तर कमी गॅसवर जर रवा भाजताल तर रवा जे आहे करकर लागत नाही आणि व्यवस्थित भाजला जातो. जसजसं रवा भाजेल याचा रंग चेंज होतो आणि तूपसुद्धा साईडला सुटू लागतो. हीच ती खूण आहे की रवा आपला व्यवस्थित भाजला गेलेला आहे. फार लोक रव्याचा शिरा करते वेळेस रवा जे आहे पांढरट भाजतात, त्यामुळे रव्याचा शिराचा चव एवढी येत नाही. तुम्ही एकदा या पद्धतीने लालसर असं रव्याचा कलर चेंज होईपर्यंत भाजून पहा, म्हणजे शिऱ्याची चवसुद्धा दुपटीने येते. लालसर हे रंग आला रव्याचा की यामध्ये गरम करून घेतलेले दूध जे आहे थोडं थोडं टाकायचं, एकदाच टाकायचं नाही. एकदा टाकलं तर एकतर नुकसान होतो, आपल्या अंगावर सुद्धा येऊ शकतो किंवा ते पटकन टाकल्यामुळे गाठी गोटळ्यासुद्धा होऊ शकतात. तर आपल्याला या ठिकाणी थोडं थोडं टाकल्यामुळे रवा छान फुलतो. थोडं थोडं टाकून थोडं थोडं मिक्स करायचं. तर या ठिकाणी सगळं दूध मी इथे टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी छान असं हे मिक्स झालेलं आहे. आता यासोबत यामध्ये टाकायचं आहे साखर. तर इथे आपल्याला साखरसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे, म्हणजे साखरेचा छान पाक तयार होतो आणि रवा छान असा भिजला जातो पाकामध्ये. त्यावेळेस शिऱ्याची चव दुप्पट येते. तर एखाद मिनिटानंतर इथे झाकण काढून परत आपल्याला मिक्स करायचं आहे. त्यानंतर परत एकदा झाकून ठेवायचं आहे.
तर या ठिकाणी आता यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला ड्रायफ्रूट तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी शिल्लक राहिलेलं तूप जे आहे तडका पॅनमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर 1 चमचा तूप शिल्लक ठेवलेला आहे, म्हणजे लास्टला खाते वेळेस वरतून टाकायचं, म्हणजे दिसायलाही मस्त दिसते. आणि इथे मुठभर इतके काजूच्या पाकळ्या, मुठभर इतकं बदाम आणि मुठभर इतकं मनुके किंवा किशमिश टाकून घेतलेलं आहे. हलकंसं रंग चेंज होईपर्यंत तुपात परतून घ्यायचं आहे. आता हे गरम गरम तुपाचा जे तडका आहे ते आपल्याला शिऱ्यावर ओतून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त शिऱ्याला फ्लेवर येतो. तर या ठिकाणी साखरसुद्धा छान असं विरघळल्या गेलेलं आहे, तुम्ही रंग पाहू शकता आणि मस्त मऊसूद हे शिरा झालेला आहे, तोंडात टाकताच अगदी विरघळणारं. तयार करून घेतलेलं जे ड्रायफ्रूटचा तडका होता ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावायचं आहे. एक अर्ध्या मिनिटासाठी छान वाफवून घ्यायचा आहे, म्हणजे शिरासुद्धा वाफतो आणि ड्रायफ्रूटचा फ्लेवरसुद्धा या शिऱ्यामध्ये उतरतो. तर या ठिकाणी इथे आपला मस्त साधा सोपा नेहमी करतो त्या पद्धतीचा सोडून थोडंसं वेगळ्या पद्धतीचा म्हणजे लालसर असा भाजलेला हा रव्याचा शिरा तयार झालेला आहे. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आता दुसरा पदार्थ साधा आणि सोपा असलेला गोडाचा ते पाहूया. दुसरा पदार्थ आहे दलियाची खीर किंवा लापशीची खीर किंवा गव्हाच्या जाड रवा असते त्याची खीर. तर या ठिकाणी कढई जाड बुडाची घेतलेली आहे, 5 चमचे तूप गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यासोबत तर या ठिकाणी इथे मी 8 ते 10 बदाम ठेचून घेतलेला आहे, आता तुपामध्ये टाकून घेतलेला आहे. मुठभर काजूच्या पाकळ्यासुद्धा टाकून घेतलेला आहे. हलकंसं रंग चेंज होईपर्यंत तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यासोबत यामध्ये मुठभर इतके मनुके टाकून घेतलेलं आहे, ते सुद्धा यासोबत परतून घ्यायचं आहे. तर इथे आपले ड्रायफ्रूट परतले गेलेले आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये लापशी परतून घ्यायची आहे. तर लापशी हे गव्हाचा रवाच असतो, त्यासाठी त्याचा कलर जे आहे गव्हाळ असतो. तर याचा रंग जे आहे पांढरट होईपर्यंत तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. जसजसं आपण हे तुपामध्ये भाजून घेतो, परतून घेतो, तसतसं याचा रंग पांढरट होतो. तर त्यावेळेस समजायचं की आपलं जी लापशी आहे छान तुपात परतल्या गेलेली आहे. त्यावेळेस इथे मी गरम करून घेतलेलं लिटरभर दूध टाकून घेत आहे. तर यामध्ये दुधाचं प्रमाण तुम्ही जास्ती ठेवताल तर खिरीची चव छान येते. 1 लिटर दूध गरम करून घेतलेलं यामध्ये टाकून घेतलेलं आहे. या ठिकाणी सतत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून गाठी गुटळ्या होणार नाही आणि व्यवस्थित असं हे खीर शिजेल. तर या ठिकाणी दूध जे आहे हलकंसं आटल्या गेलं की यामध्ये 1.5 कप इतकं साखर टाकून घेत आहे. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर तुम्ही 1 कपभर साखर टाकलं तरीही चालतो. तर इथे आपल्याला दुधाचं प्रमाण जास्तीचं आहे, त्यामुळे साखर व्यवस्थित टाकलं की खिरीला छान स्वाद येतो.
तर 1.5 कप साखर टाकून घेतलेला आहे, मिक्स करून घेतलेलं आहे आणि जे आपण सुरुवातीला परतून घेतलेले ड्रायफ्रूट होते ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता या खिरीला आणखीन थोडंसं दाटसरपणा येईपर्यंत आणि साखर छान शिजेपर्यंत आपल्याला उकळून घ्यायचं आहे. सोबतच चमचाभर इथे मी वेलची पूडसुद्धा टाकून घेतलेली आहे, म्हणजे खमंग स्वाद येतो. साधारण एक 10 ते 12 मिनिटानंतर खिरीला छान दाटसरपणा आलेला आहे आणि एक पाव कप इथे मी दुधावरची सायसुद्धा टाकून घेतलेली आहे. मस्त क्रीमी हे खीर तयार होते. या पद्धतीने थोडंसं दाटसरपणा आलं की गॅस बंद करायचं आहे. थंड झालं की आणखीन घट्ट होतो. इथे आपली साधी सोपी लापशीची खीर तयार झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा. गोडाचा तिसरा प्रकार पाहूया. साधी सोपी सगळ्यांना आवडणारी आणि पटकन होणारी शेवयाची खीर. तर इथे मी कढईमध्ये साधारण एक 3 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे आणि 1.5 कप इतकं इथे मी शेवया घेतलेल्या आहेत. तर हे घरगुती शेवया आहेत आणि तुम्ही विकतच्यासुद्धा वापरू शकता. तर आता या तुपामध्ये हलकंसं याला लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा आहे. सोबतच यामध्ये टाकत आहे 8 ते 10 ठेचून घेतलेले बदाम, मूठभर इतकं किशमिश आणि 10 ते 12 काजूच्या पाकळ्या. तर याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. ते सुद्धा आपल्याला शेवयासोबतच छान परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता शेवयाचा हलकंसं रंग चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दूध. आता या ठिकाणी इथे मी अर्धा लिटर दूध टाकून घेत आहे. तर इथे मी साईसकट हे दूध टाकून घेत आहे. गरम करून या दुधाला थोडंसं थंड करून घेतलेलं आहे, परत यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता याला सतत आपल्याला एखाद मिनटं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे सगळीकडून छान असं शिजेल. आणि सोबतच यामध्ये इथे मी पाऊण कप इतकं साखर टाकून घेतलेलं आहे. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्ती करू शकता. तर या ठिकाणी इथे तुम्ही बघू शकता खिरीला छान दाटसरपणा आलेला आहे आणि शेवयासुद्धा छान असं शिजल्या गेलेलं आहे. इथे आपली साधी आणि सोपी त्याचबरोबर सगळ्यांना आवडणारी खीर तयार झालेली आहे. तर करायला सोपी आणि खायला खमंग असलेली ही शेवयाची खीर तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आता पाहूया चौथा प्रकार, तो म्हणजे लग्नाच्या पंक्तीतला आणि सगळ्यांना आवडणारा मुगाच्या डाळीचा हलवा किंवा शिरा. त्यासाठी इथे मी 2 कप इतकं मुगाची डाळ घेतलेली आहे. ओल्या कापडाने स्वच्छ पुसून घेतलेली आहे. त्यानंतर आता याला मिक्सरला फिरून घेणार आहे. तर इथे मी हे थोडंसं जाडसर असं ज्या पद्धतीने आपलं उपम्याचा रवा असतो त्याच पद्धतीने मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. अगदीच पीठ केलेलं नाही. थोडंसं रवाळ असं हे मुगाचं डाळ फिरून घेतल्यामुळे चव शिऱ्याला छान येते.
कपभर इतकं न वितळलेलं तूप घेतलेलं आहे. आता यामधलं मी एक 2 चमचे तूप ठेवलेलं आहे, बाकीचं तूप कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता मुगाचं जे रवा आहे यामध्ये टाकून घेतलेलं आहे. छान असं हलकंसं रंग चेंज होईपर्यंत कमी गॅसवर परतून घ्यायचं आहे. कुठल्याही पदार्थाला कमी गॅसवर परतून घेतल्यामुळे त्या पदार्थाची चव दुप्पट होते आणि शिवाय थोडंसं रंग चेंज होईपर्यंत परतून घेतल्यामुळे त्यामधला कच्चापणा नाहीसा होतो. या ठिकाणी आता हे छान असं परतलं का नाही याची खूण म्हणजे जसं आपण हे छान असं परतून घेतो तसतसं यामध्ये टाकलेलं तूप जे आहे बाजूला सुटतो. सुरुवातीला सगळं तूप शोषून घेतो, जसजसं भाजत येतो तसतसं बाजूला तूप सुटतो. त्यानंतर यामध्ये आता इथे मी टाकत आहे एक पाव कप इतकं खवा. तर या ठिकाणी वजनी म्हणताल तर हे 50 ग्राम इतकं आहे. आणि त्याचबरोबर खवा टाकलं की या पिठासोबत म्हणजेच मुगाच्या रव्यासोबत आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाही. तुम्ही बघू शकता इथे रंगसुद्धा चेंज झालेला आहे. तर या ठिकाणी इथे मी 3 कप इतकं पाणी घेतलेलं आहे. पाणी एकदाच टाकायचं नाही, थोडं थोडं करून टाकायचं, कारण जे मुगाचा रवा आहे छान असं गरम आहे, त्यामुळे एकदाच जर टाकताल तर एकतर गुटळ्या होतो आणि दुसऱ्यांदा म्हणजे अंगावर येऊ शकतो. तर या ठिकाणी थोडं थोडं करून पाणी टाकून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स झालं. या ठिकाणी इथे छान असं दाटसरपणा या शिऱ्याला आलं की यामध्ये साखर टाकायचं आहे. 2 कप इतकं साखर टाकून घेत आहे. तर सुरुवातीपासून सांगत आहे की साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. तर या ठिकाणी साखरसुद्धा व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता झाकण लावून 1-2 मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता 2 मिनटं शिजवत आहोत तर गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा आहे, मोठा करायचा नाही. आता 2 मिनिटानंतर इथे छान असं हे शिरा वाफल्या गेलेला आहे. यामध्ये ड्रायफ्रूट टाकूया. तर काजूचे काप, बदामाचे काप आणि त्यासोबत किसमिस यामध्ये टाकून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट वापरू शकता, प्रमाणसुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. त्यानंतर इथे मी शिल्लक राहिलेलं थोडंसं तूपसुद्धा वरतून टाकत आहे, म्हणजे शिऱ्याला चव छान येते आणि छान असं साईडला तूप सुटल्यासारखं दिसू लागतो. इथे आपला लग्नाच्या पंक्तीतला मुगाच्या डाळीचा शिरा तयार झालेला आहे. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. तर तुम्हाला 4 व्हिडिओपैकी कुठला व्हिडिओ आवडला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया.